नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक पंचवीस सप्टेंबर, जागतिक दिन. पंचवीस सप्टेंबर जागतिक औषध विक्रेता दिन. चला तर मग पाहूया पंचवीस सप्टेंबरचे महत्त्वाची घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी पहिल्या महत्त्वाच्या घटना. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा, पहिले महायुद्ध, शॅम्पेनची दुसरी लढाई सुरू. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस, रयत शिक्षण संस्थेची स्थापना. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस, डॉक्टर जेम्स ड्युलिटिल यांनी संपूर्णपणे उपकरणाच्या साहाय्याने विमानाचे उड्डाण, प्रवास व लँडिंग केले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस, प्रभातचा सेतू सखू हा चित्रपट पुणे व मुंबई या दोन्ही ठिकाणी प्रदर्शित झाला. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न, टी ए टी एक पहिल्या पाणबुडी ट्रान्स अटलांटिक टेलिफोन केबल सिस्टमचे उद्घाटन झाले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट, अल्जेरिया प्रजासत्ताक बनले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर, शिकागो मॅरेथॉनच्या पहिल्या धावण्यात सुमारे चार हजार दोनशे लोक सहभागी झाले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी, बेलीज संयुक्त राष्ट्रात सामील झाला. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी, Sandra Day O Connor U S सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती बनल्या. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव, नासाने मार्स ऑब्झर्वर लॉन्च केले. अकरा महिन्यानंतर ऑर्बिटल इन्सर्शनची तयारी करण्या करताना प्रोब अयशस्वी झाला. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव, अंतराळ शास्त्रज्ञ डॉक्टर कस्तुरी रंगन यांना एच के फिरोदिया पुरस्कार जाहीर. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव, डॉक्टर पाल रत्नासामी यांना एच के फिरोदिया पुरस्कार जाहीर. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तीन, होक्काइडो जपानच्या समुद्रात आठ पॉईंट शून्य रिश्टर स्केलचा भूकंप झाला. पंचवीस सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म.
पंचवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याण्णव हेनरी फुल्हाम, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर सतराशे अकरा कियान लॉंग, चीनी सम्राट यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव सॉरी पंचवीस सप्टेंबर अठराशे नव्याण्णव उदमुलाई नारायण कवी, भारतीय कवी आणि गीतकार यांचा जन्म. पंचवीस सप पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अकरा इरिक विल्यम्स, त्रिनिदाद आणि टिका टोबॅगो देशाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा पंडित दीनदयाळ उपाध्याय, तत्त्वज्ञ, इतिहासकार आणि जनसंघाचे एक संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे वीस सतीश धवन, भारतीय एरोस्पेस अभियंता, इस्रोचे अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन जानेवारी दोन हजार दोन. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस बॅरिस्टर नाथ पै, स्वातंत्र्यसैनिक व घटनातज्ज्ञ यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस हॅमर ड्युरीबोर्ड, नौरूचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रघुनाथ विनायक हेरवाडकर, बखर वाङ्मयकार यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस बाळ कोल्हटकर, अभिनेते, दिग्दर्शक, नाटककार व कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव. पंचवीस जून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस माधव गडकरी, पत्रकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जून दोन हजार सहा. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस John Rutherford, Australian cricket खेळाडू यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ॲडॉल्फ सार्ज, स्पेनचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस मार्च दोन हजार चौदा. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अडतीस जोनाथन मेथफेल्ड, ग्रीनलँडचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस फिरोज खान, भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस एप्रिल दोन हजार नऊ. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे चाळीस टिम सेव्हरिन, भारतीय इंग्लिश संशोधक, इतिहासकार आणि लेखक यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मोरारी बापू, भारतीय धर्मोपदेशक यांचा जन्म.
पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस बिशन सिंग बेदी, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर हेन्री क्रिनिये, दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जून दोन हजार दोन. पंचवीस सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. पंचवीस सप्टेंबर एक हजार सहासष्ट हेराल्ड तिसरा, नॉर्वेचा राजा यांचे निधन. पंचवीस सप्टेंबर पंधराशे सहा फिलिप पहिला, कॅस्टिलचा राजा यांचे निधन. पंचवीस सप्टेंबर सोळाशे सतरा गो यो झेई, जपानचे सम्राट यांचे निधन. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी लिओपोल्ड तिसरा, बेल्जियमचा राजा यांचे निधन. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद प्रफुल्लचंद सेन, पश्चिम बंगालचे तिसरे मुख्यमंत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा एप्रिल एक अठराशे सत्त्याण्णव. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कमलाकर सारंग, रंगकर्मी, दिग्दर्शक, निर्माते व लेखक यांचे लि यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे चौतीस. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चार अरुण कोलटकर, इंग्रजी व मराठी कवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेरा श ना नवरे, लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.